नमस्कार. रात्रीस खेळ चाले या मालिकेने पदार्पण करताच मराठी प्रेक्षकांच्या मनात स्वतःची जागा निर्माण केली होती. या मालिकेतील सर्वच कलाकार प्रेक्षकांच्या लक्षात आहेत. मालिकेतील देविका ही भूमिका साकारणारी अभिनेत्री नुपूर चितळे सध्या काय करते हे आज आपण जाणून घेणार आहोत. नुपूर हिने रात्रीस खेळ चाले, फुलपाखरू अशा सुप्रसिद्ध मराठी मालिकातून काम केलं. त्यानंतर नुपूर ही मराठी टेलिव्हिजन विश्वात फारशी दिसून आली नाही, कारण नुपूर ही रात्रीस खेळ चाले मालिका संपल्यानंतर दिल्लीला नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामध्ये शिकण्यासाठी गेली. नुपूरने तिथे 5 वर्षे अभ्यास केला व दिग्दर्शन क्षेत्रात तिने स्पेशलायझेशन केलं. नुपूरचे आई वडील सुद्धा खूप सुप्रसिद्ध अभिनेते असल्या कारणाने त्यांनी नुपूरला खूप पाठिंबा दिला. नुपूर ही महाराष्ट्रात परत आली असून तिने जलेबी या नाटकाचं दिग्दर्शन देखील केलं आहे. शिवाय नुपूर ही आता पुन्हा एकदा अभिनय क्षेत्रात पुनरागमन करणार असं देखील तिने सांगितलं आहे.